शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश चव्हाण. अ, आपण आज कपाशी पीक पाणीसाठी आलो होतो. तर अ, आपण हा जो अ, माझ्या बाजूला जो प्लॉट आहे, तर तो जो प्लॉट आहे तो प्लॉट बघू शकता तुम्ही. या अ, कपाशीच्या प- याच्यामध्ये हाईट खूप जास्त प्रमाणात वाढली. तर अ, ज्या ज्या शेतकऱ्यांची कपाशी पीक आहे आणि त्यांच्या पिकाची हाईट ही खूप जास्त प्रमाणात वाढली आहे, तर त्या शेतकऱ्यांनी या पिकाची हाईट थांबवणं खूप गरजेचं आहे. अ, जर आपण या पिकाची हाईट थांबवली नाही तर याचा परिणाम आपल्या पिकावर असा होईल की जे बोंड बनत आहे या कपाशीचे, हे याची जी साईज आहे ही छोटी राहील, म- मोठी होणार नाही. आणि जर बोंड छोटं राहिलं तर अ, साहजिकच तुमच्या उत्पन्नामध्ये खूप जास्त फरक पडू शकतो. तर ज्या शेतकऱ्यांची कपाशी आत्ता अशा अवस्थेत आहे, तर त्या शेतकऱ्यांनी अ, याच्यावर एक चमत्कार अ, किंवा लिहोसिन किंवा विद्युत या तीनपैकी जेही तुम्हाला हाईट थांबवण्यासाठी औषध मिळेल त्याचा तुम्ही वापर करा. अ, ज्याच्या ज्याच्यामुळे की अ, जी बोंडाची साईज आहे ही साईज चांगली बनेल आणि जिथं नवीन कैऱ्या लागत आहे तर त्या कैऱ्या या जवळजवळ लागतील आणि झाडाची जी एक्सेसिव्ह वाया वायाला जाणारी एनर्जी आहे ती वायाला जाणार नाही. अ, आणि याचसोबत आपण हे हाईट थांबवण्याच्या औषधासोबतच आपण जर अ, बोंडअळीचे औषध घेतलेले नसेल, आज दिवाळी आहे म्हणजे अमावस्या आहे, तर यावेळेस अ, अळी ही अंडे देते, तर त्यासाठी आपण अ, एक प्रोपेक्स सुपर किंवा मेशी अ, किंवा डेलिगेट या तिन्हीपैकी जेही तुम्हाला कीटकनाशक अ, मिळेल किंवा जे चांगलं कीटकनाशक मिळेल त्याची फवारणी घेणं गरजेचं आहे. तर आणि याच पद्धतीने जर तुम्हाला काही कपाशीबद्दल वेगळी माहिती पाहिजे असेल तर अ, खाली अ, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, म्हणजे मला त्याच पिकावर एक नवीन व्हिडिओ बनवता येईल. धन्यवाद.